Hello guys, Mayur Bhaskal या व्लॉगिंग चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आम्ही आज जाणार आहे शर्ती. बघू शकता आता बैलाला धुवायला घेतलं आहे. बघू शकता थोड्या वेळात धुवून होईल आणि आम्ही जाऊ शर्तीना. बघू शकता कशी फिटनेस आहे बैलाची. सो ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आता धुवून झालं आहे, बघू शकता. आता बांधायला घेतले दुसऱ्या ठिकाणी. तर बघू कुठं बांधायला घेतलंय ते. बघू शकता धुवून झाला आता बैलाला मस्तपैकी बांधायला घेतलंय. इकडे बघू शकता पंकज शेठ, इकडे बघू शकता साहिल शेठ. बघू शकता महादेवला आता टावेल खाली पुसायला घेतला आहे.
कोण बोलत किती मोठा बैल आहे, बिनजोडचा बादशाह आहे. कोण जमत नाही, आज पण जमणार.
बघू शकता काय बोलत आहेत ते इथले, शर्यत नाही जमणार बोलतात.
आज बिनजोडलाच नाव सोडायचं फिरवायला आहे.
बघा नियोजन कसं आहे, सगळी बिनजोडला ना फिरवायला घेणार आहेत.
मग आज बिनजोडलाच नाव फिरवायचं.
आज काम फिट आहे, आज काम पचास.
नाही दोन अडीच वाजेपर्यंत बघायचं जमते का, नाहीतर एक दोन अडीच वाजता काम पच्चीस एक बिनजोड.
बघा. तर मित्रांनो बघू शकता राहुलभाई patil आडिवली कल्याण यांचा नवीन वासरू कॉकटेल एक हजार एक, तो पण उसाटणी या मैदानात दाखल. सो त्याची पण आज बिनजोडची शर्यत पाहायला भेटेल आपल्याला. असेच नवनवीन नंदी राहुलभाई patil आडिवली यांच्या दावणीला दिसतीलच. ते सर्व बिनजोड बिनजोडलाच पळ पळतील. नेतवली एक्सप्रेस लक्षा पण मैदानात आला आहे. बघू शकता बैल कसा आहे दिसण्यासाठी पण. तर मित्रांनो बघू शकता काना शेठ patil यांचा आदत किंग मेहरबान उसाटणी या मैदानात आला आहे. बघू शकता तो कसा फिटनेस आहे बैल आणि एकदम शांत असा बैल आहे. आणि तो बघू शकता आदत वयापासूनच बिनजोडला पळतो. काय कसा स्पीड आहे तुम्ही बघितलाच असेल असं इतर मैदानामध्ये. आणि मित्रांनो त्याच्याच साईडला महबूब तीन हजार सहा पण आहे.
आपला पावरला, पहिला आपला पावरला, पहिला आपला पावरला. भल्या भल्यांची टरकते त्याच्या बरोबर नडायला, त्याच्या बरोबर नडायला त्याच्या.
अरे टॉप लेवल पे उसका नाम, साऱ्यांचा केलाय काम तमाम.
ठोकतात सारे त्याला सलाम, आला घेऊन देखो बॉम्ब.